मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील मराठी भाषेला अभिजात दर्जा दिल्याबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदींचे आभार मानलेत. माझ्या मराठीची बोलू कौतुके परी अमृतातेही पैजा जिंके. समस्त मराठी जनांचं हार्दिक अभिनंदन. एका लढ्याला यश आलेलं आहे. यासाठी maharashtra सरकारनं केंद्राकडे सतत पाठपुरावा केलेला होता. आपल्या लाडक्या भाषेचा यथोचित सन्मान केल्याबद्दल पंतप्रधान मोदींचे आभार मानतो. मराठी भाषक, विचारवंत, भाषेचे अभ्यासक, साहित्यिक आणि समीक्षकांचं सहाय्य झालेलं आहे, त्यांचं देखील मनःपूर्वक आभार. मराठी माय मराठी असं देखील मुख्यमंत्री शिंदे यांनी आपल्या ट्विटमध्ये म्हटलेलं आहे.
नीती आयोगाच्या बैठकीत देखील मी आदरणीय प्रधानमंत्री महोदयांना या राज्याचा मुख्यमंत्री म्हणून मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा लवकरात लवकर देण्याची विनंती केली होती. अनेक असे निर्णय त्यांनी घेतले आणि त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा निर्णय आज आमच्या मराठी भाषेचा, एक जिव्हाळ्याचा, मराठी माणसाचा आणि खऱ्या अर्थाने महाराष्ट्रासाठी आज एक ऐतिहासिक दिवस आहे. आणि म्हणून या घटस्थापनेच्या पहिल्याच दिवशी ऐतिहासिक हा निर्णय झालेला आहे. आणि खऱ्या अर्थाने मराठी भाषेबद्दल मी काय सांगावं, मराठी भाषा आपली अमृताहून गोड म्हणतो आपण. मराठी भाषाने अमृताची पैज लावली तर मराठी भाषा जिंकेल. आणि म्हणून अशा या निर्णयामुळे मराठी राज्याने महाराष्ट्राने देखील जगभरातले मराठी लोक महाराष्ट्रामध्ये आले पाहिजे यासाठी विश्व मराठी साहित्य संमेलन देखील आयोजित केलं आहे. त्यामुळे मराठी भाषेला किती महत्व, मराठी भाषेला आपण दर्जा मिळावा म्हणून सातत्याने त्याचा पाठपुरावा करत होतो आणि आज तो ऐतिहासिक दिवस उजाडलाय. आजचा दिवस सुवर्णाक्षरांनी इतिहासामध्ये नोंद केला जाईल.
Zee चोवीस तास.